जागतिक आर्किटेक्चर दिनानिमित्त फॅमिली इंटिरियर तर्फे भव्य डिझाईन प्रदर्शनाचं आयोजन शुक्रवारी चार ऑक्टोबर ते रविवारी सहा ऑक्टोबर या दरम्यान महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, पुणे इथे आयोजित करण्यात आलंय. प्रदर्शनाचं यंदाचं चौथं वर्ष आहे. हे सर्वांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे. प्रदर्शनामध्ये विविध नामांकित कंपन्यांचे एकूण नव्वद स्टॉल्स लावण्यात आलेत, अशी माहिती आयोजक आणि फॅमिली इंटिरियरचे मितेश पतंगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी आर्च क्रांतीचे प्रवीण माळी तसेच माधुरी माहेश्वरी, आर्किटेक्चर शीतल चौधरी, वैभवी अग्रवाल, आर्टिस्ट संतोष नंदरकर, हुनर गुरुकुलचे अनिरुद्ध बनसोडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यंदाच्या वर्षीचे वेगळेपण सांगताना प्रवीण माळी यांनी म्हटलंय की प्रदर्शनाच्या ठिकाणीच दोन दिवस आर्च क्रांतीचे वर्कशॉप ठेवण्यात आलं होतं. यामध्ये आर्चनं तयार केलेले वेगवेगळे आणि युनिक डिझाईन्स प्रदर्शनाच्या वेळी अनुभवता येणार आहेत. सोबतच बांबूंनी तयार केलेले पेशवाई पगडी आकारामधील प्रवेशद्वार देखील पाहण्याची संधी असणार आहे. आर्च स्वरूपामधील बांधकामानं बांधकामामधील खर्च पंचवीस टक्के ते तीस टक्के कमी होऊन पर्यावरणाचा ऱ्हास आपण रोखू शकतो, असं माळी यांनी म्हटलंय. वास्तुरचनेमधील आर्च, कमान, पर्यावरण संरक्षण आणि महात्मा गांधी यांचा परस्पर संबंध, तर बांधकाम क्षेत्र आणि वास्तुकलेचा आजचा अवतार आदी अनेक पैलू या प्रदर्शनामधनं पुणेकरांना अनुभवता येणार आहेत. त्यामुळे पुणेकरांनी आवर्जून प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन मितेश पतंगे यांनी केलंय.
मी आर्किटेक्ट प्रवीण माळी सांगलीहून आलोय आणि ही आमची सगळी आर्च क्रांतीची टीम, प्रत्येकजण आपापला अं, देईल. हा हा फॅमिली इंटिरियरच्या माध्यमातून इथे एक एक्झिबिशन घडतंय. तर या एक्झिबिशनमध्ये आम्ही आर्च क्रांती नावानी एक वर्कशॉप घेतोय की जिथं आर्चेसचा वापर करून आपण बांबू आणि वीट या दोन गोष्टींमध्ये कशा काही अ, इमारतींसाठी उपयोगी गोष्टी आपण करू शकतो. तर इथं आपण एक एंट्रन्स कॅनोपी बांबूची करतोय आणि बांबूच्या काही बाकीच्या पण ऍक्टिव्हिटी इथं घडतायत. आणि तसंच ब्रिकमध्ये मेक्सिकन डोम, रोहतक डोम अशा सगळ्या गोष्टी, आर्चेस, वेगवेगळ्या प्रकारच्या आर्चेस या सगळ्या करायचा प्रयत्न करतोय. आणि यासाठी हुनर गुरुकुलचे काही स्टुडंट्स काम करतायत की ज्यांनी कार्पेंट्री आणि मेसनरीचं शिक्षण घेतलंय, एक वर्षाचं ट्रेनिंग घेऊन ते आम्हाला इथे मदत करतायत. काही मेसन्स, गवंडी काम करणारे अगदी कर्नाटकातून आलेत, काही राजस्थानहून आलेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करतायत. तर ज्या गोष्टी आज समाजात अ, आज घडताना दिसत नाही आहेत किंवा आज आपण अ, सगळ्यात जास्त जी पर्यावरणाची हानी बघतोय तर ती कॉन्क्रीटमुळे होताना दिसते, ती ती वाचवायचं असेल तर आर्च हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आर्किटेक्चर शब्दामध्ये आर्च आहे, जी आज वाचवायची गरज आहे असं मला वाटतं. तर ती आर्च वाचवल्यामुळं आपोआप लोकल मटेरियलमध्ये, आज गांधी जयंती असल्यामुळं आपण आज खूप चांगला मुहूर्त आहे ह्या सगळ्यासाठी. गांधी जयंती आहे आज, तर गांधीजींच्या तत्वानुसार पाच किलोमीटर परिसरातलं मटेरियल वापरून घरं व्हा- व्हायला हवीत किंवा लॉकरी लॉरी बेकरांनी अशा ज्या काही गोष्टी सांगून ठेवल्यात, तर ह्या सगळ्या गोष्टींचा कुठंतरी अ, उपयोग व्हायला हवा.
नमस्कार, मी मितेश पतंगे, publisher of Family Interior magazine. आपण हे मॅगझिन करतो आर्किटेक्ट्स आणि इंटिरियरसाठी. याच्या अंतर्गत आपण दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर महालक्ष्मी लॉन्स, कर्वे रोड या इथे आपण एक एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण विटांवरती, बांबूमध्ये आणि त्याचबरोबर शंभर प्रकारचे वेगवेगळे स्टॉल्स इथं असणार आहेत, जे सगळ्यांना माहिती देणारे असणार आहेत की आपलं घर, घराचं इंटिरियर, ऑफिसचं इंटिरियर, एक्सटिरियर या सगळ्यावर माहिती देणारं हे प्रदर्शन असणार आहे. तुम्ही सगळ्यांनी यावं, अवश्य भेट द्यावी, विसरू नका. दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर, महालक्ष्मी लॉन्स, कर्वे रोड. धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.